या पहिल्या परिस्थितीत आपण पाहिला असता समोरून दिसणारा देखावा जो आहे तो लाल रंगाच्या पेननी मी हायलाईट केलेला आहे आणि तो आपल्या उजव्या हाताने आपण पाहणार आहे, त्यामुळं 4 स्क्वेअर्समध्ये तो या ठिकाणी अशा पद्धतीने येईल. पहा, रेड लाईटमध्ये केलेला हायलाईट केलेला ड्रॉइंग. अशा पद्धतीने हे तीन एरिया म्हणजे हा एक उलटा एल सारखा आकार आणि हा त्रिकोणी आकार आपणाला दिसणार आहे. त्याचवेळी टॉप व्ह्यूमध्ये पाहिलं की जो ब्ल्यू कलरमध्ये आपण पाहतोय तो या पद्धतीने आपणास टॉप व्ह्यू दिसणार आहे की जो ब्ल्यू कलरमध्ये मी हायलाईट केलेला आहे. आणि मग साईड व्ह्यू याच पद्धतीने इथे एक रेक्टँगल येईल आणि अशा पद्धतीने हा साईड व्ह्यू दिसेल. हाच लंबजन्य प्रक्षेप आपल्याला बाजू बदलून पण दाखवता येऊ शकतो. त्यावेळी त्या जागा बदलत आहेत हे लक्षात घ्यायला हवे. म्हणजे आता जो मी दाखवतो त्याप्रमाणे जर हा व्ह्यू आपल्याला आला तर या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूकडून आपण फ्रंट व्ह्यू पाहणार आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूकडून हा फ्रंट व्ह्यू दिसणार आहे. त्यामुळे तो आपल्या चार चौकोनातल्या खालील डाव्या बाजूच्या चौकोनात म्हणजे क्वाड्रंटमध्ये येईल. त्याचबरोबर टॉप व्ह्यू बरोबर ऑलवेज नेहमीच हा टॉप व्ह्यूच्या फ्रंट व्ह्यूच्या वरती असेल आणि त्या पद्धतीने येईल. आणि साईड व्ह्यू हा आपणास फ्रंट व्ह्यूच्या रेषेत आडवा या पद्धतीने येईल. म्हणजे या दोन्ही ठिकाणी जर आपण पाहिलं तर व्ह्यूच्या जागा बदलत असतात जसा आपल्याला प्रश्न दिला आहे तसा, आणि याचा विचार प्रश्न सोडवायला सुरू करण्याच्या आधी आपण करायचा आहे. कृती क्रमातील पहिली कृती करायची आहे ते म्हणजे पहिला आपण एक्स ॲक्सिस एक्स अक्ष काढायचा आहे की जो स्पष्ट काढायचा आहे. आडवी रेषा बॉर्डर लेआउट झाल्यानंतर प्रश्न सोडवतानाची ही पहिली क्रिया आहे की आपण एक्स अक्ष काढायचा आहे. हा स्पष्ट असेल.
या अक्षालाच महत्त्व आहे की याच्या बाजूने आपण आडव्या समांतर रेषा काढणार आहोत आणि त्याला काटकोनात आपणास वाय अक्ष काढायचा आहे. त्यासाठी इथं मध्यभागी एक ठिकाणी मी सर्वसाधारण मध्यभागी मार्किंग केलेलं आहे. कोन मापकाच्या साहाय्याने मी आता याला 90 अंशात वाय ॲक्सिस काढायचा आहे. ह्या दोन्ही गोष्टी अतिशय काळजीपूर्वक करायच्या आहेत, कारण याच दोन्ही रेषावरती एक्स आणि वाय अक्षाला समांतर अशा आपल्या ड्रॉइंगमधील ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन सर्व रेषा या दोन रेषांना समांतर असणार आहेत. त्यामुळे काढताना त्या पुरेशा काटकोनात काढायच्या आहेत, अचूकतेने काढायच्या आहेत, गडबड न करता काढायच्या आहेत, स्पष्ट रेषा काढायच्या आहेत, स्पष्ट ठळक ह्या कायमस्वरूपी दिसतील अशा पद्धतीनं. आता या रेषा झाल्यानंतर आपणास याच्या दोन्ही बाजूस म्हणजे प्रत्येक अक्षाच्या दोन्ही बाजूस किंवा एका ठिकाणी आपण 20 मार्किंग करू आणि त्यानुसार त्याच्या चारी बाजूस म्हणजे अक्षाच्या डाव्या उजव्या बाजूला एक्स अक्षाच्या आणि वाय अक्षाच्या वरच्या आणि खालील बाजूस आपण हे 20 मिलीमीटर अंतरावरलं मार्किंग करत जायचं आहे. हे मार्किंग अत्यंत फिकट असावं. या मार्किंगमधून आपणास पुन्हा याच्यासाठी प्रोजेक्शन रेषा पद्धतीनं अत्यंत फिकट रेषा काढायची आहेत. वाय अक्षावरती जे मार्किंग केले त्यास आपण एक्स अक्षाला समांतर आणि वाय अक्षाला काटकोनात अशा पद्धतीनं या रेषा काढायच्या आहेत. तसंच त्याच्या खालील बाजूस पण आपण एक्स अक्षापासून 20 मिलीमीटर अंतरावरती केलेल्या मार्किंगमधून आडव्या रेषा काढायच्या आहेत. या रेषा फिकट काढायच्या आहेत आणि आवश्यक तितक्याच काढायच्या आहेत, उगीच पूर्ण लांबीनं काढायच्या नाहीत. तसंच वाय अक्षाला समांतर अशा एक्स अक्षावर केलेल्या खुणामधून वाय अक्षाला समांतर अशा उभ्या रेषा आपणास काढावयाच्या आहेत.
आता या रेषा काढून झाल्यानंतर आपण फ्रंट व्ह्यूसाठी, आता या रेषा काढून झाल्यानंतर आपण फ्रंट व्ह्यूसाठी एकूण लांबीची मार्किंग्स पाहायची आहेत आणि ती लांबीची मार्किंग पाहत असताना आपल्या लक्षात येतं आहे की ही 10 मिलीमीटर, 10 सेंटीमीटर म्हणजे 100 मिलीमीटर आहेत आणि ती याच्यापासून पहिलं अंतर जे आहे ते 40 मिलीमीटर दूर अंतरावरती आहे, त्याच्यावरती आपण खूण करायची. या 20 अंतरावरती जे आपण फिकट रेषा काढलेल्या आहेत त्यावरती खुणा करायची आहेत. दुसरी त्यानंतर 40 म्हणजे एकूण 80वरती आणि त्यानंतर 20 म्हणजे एकूण 100वरती, म्हणजे एकूण लांबी याची 100 आहे. अशा 3 खुणा करून घ्यायच्या. तसंच त्याचवेळी आपण उंचीच्या बाजूनं खुणा करायच्या. उंचीच्या बाजूनं खुणा केल्या तर आता वरून येतील, म्हणजे टॉप व्ह्यूच्या बाजूनं वरून 40 एक स्टेप आहे आणि त्यानंतर 20 म्हणजे एकूण 60वरती अशा ह्या 2 खुणा आपण करून घ्यायच्या आहेत. आणि या केलेल्या मार्किंगमधून पुन्हा आपणास लंबरेषा काढायच्या आहेत. आता ज्या लांबी आहे इथं ती लांबी आपल्याला फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये लांबी हा घटक समान असणार आहे, त्यामुळं लांबीची मार्किंग आपण टाकत असताना त्याच वेळी आपण टॉप व्ह्यूमध्ये पण टाकली म्हणजे आपला वेळ वाचतो. या पद्धतीनं पुन्हा दुसरं 40 म्हणजे 80 एकूण 80वरती आणि तिसरं हे या ठिकाणी 100 एकूण 100 म्हणजे नंतरचं 20 असे हे 3 मार्किंग येतील. उंचीची मार्किंग आपल्याला लक्षात आलेत. आता उंचीची मार्किंग आपण या आडव्या रेषेला समांतर घ्यायची आहेत. उंचीची मार्किंग 2च आहेत, वरून 40 अंतरावरती एक आणि नंतर त्यानंतर 20 म्हणजे एकूण 60 अंतरावरती एक, अशा स्वरूपानं ही मार्किंग झालेली आहेत. आता ही जी मार्किंग झालीत यानंतर यातला आपणास आवश्यक तेवढा भाग ठळक करायचा आहे. आता या ठिकाणी आपल्या लक्षात आले की टॉप व्ह्यू इथं येतोय, फ्रंट व्ह्यू इथं आणि साईड व्ह्यू इथं, त्याप्रमाणे आपण काम सुरू केलेलं आहे. आता यातल्या आवश्यक तेवढ्या रेषा ठळक करायच्या आहेत. आता आपल्या लक्षात आले की फ्रंट व्ह्यूकडून पाहताना जो लाल रंगात दाखवलेला आहे तो भाग सरफेस, तो पृष्ठभाग आपल्याला सलग दिसणार आहे. तो आता इथं आपण स्पष्ट करून घेऊया. त्या रेषा मी खालील जी 100ची लांबीची रेषा आहे ती अखंड आहे, ती रेषा आपण अखंड करून घेऊया या ठिकाणी. त्यानंतरची वरील जी रेषा आहे ती या बाजूकडून इथं शेवटचं 20 सोडून म्हणजे एकूण 80 मिलीमीटर जी आहे तीही आपण स्पष्ट करून घेतली. पुन्हा सर्वात वरती जी उभी बाजू आहे त्याचा वरचा पृष्ठभाग दाखवणारी फक्त 20 अंतराची रेषा आहे, 20 मिलीमीटर अंतराची शेवटची, त्या या ठळक करून घेतल्या. यानंतर यातल्या उभ्या बाजू पाठीमागची जी शेवटची आहे ती पूर्ण उंचीची म्हणजे एकूण 60 उंचीची आहे, ती आपण स्पष्ट करून घेतली. त्यानंतर त्याच्या अलीकडच्या पृष्ठभागाची आहे ती वरून 40 अंतरापर्यंत दिसणार आहे आणि शेवटची ही शेवटच्या खालच्या 20 मिलीमीटर अंतरापर्यंतची आहे. हा पृष्ठभाग तयार झाल्यानंतर लक्षात आपण द्यायला पाहिजे तो म्हणजे तो रिबचा भाग, जी छोटी तिरकी पट्टी याच्यामध्ये जोडलेली आहे तिची सुरुवात वरून जर बघितली तर या बिंदूतून होते आणि त्याची शेवट इथून 40 मिलीमीटर अंतरावरती जी मार्किंग आहे तिथं होते. म्हणजे आपणास हे दोन बिंदू जोडायचे आहेत, म्हणजे तो तिरका पृष्ठभाग आपला इथं तयार होतोय जो फ्रंट व्ह्यूच्या बाजूकडून आपणास दिसणार आहे. अशा रीतीने आपला इथं फ्रंट व्ह्यू पूर्ण होतोय. आता टॉप व्ह्यूमध्ये आपल्याला ह्या लांबीचे ज्या 3 स्टेजेस त्या 3 स्टेजची प्रोजेक्शन्स आलेली आहेत. आता आपल्यासमोर फक्त याच्या टॉप व्ह्यूमध्ये आपल्याला लांबी आणि रुंदी दिसणार आहे. तर रुंदीची बाजू आपणास इथं मापं टाकावी लागतील. रुंदी एकूण आहे 50 आणि त्यामध्ये मध्यभागी ती 10 मिलीमीटर रुंदीची रीब आहे. म्हणजे या ठिकाणी एकूण 50 मध्यभागी आहे. म्हणजे आधी आपण सेंटर लाईन मार्किंग करूया, म्हणजे 25 मिलीमीटरवरती आहे ती सेंटर लाईन, पुन्हा त्याच्या पलीकडे 5 मिलीमीटर, अलीकडे ती 5 मिलीमीटरवरती, 20 आणि 30वरती त्या रिबची मार्किंग झाली. आता आपलं काम आहे या आडव्या रेषा काढणे. यासाठी 20 अंतरावरली किंवा अक्षाला गुण्या जुळवून आपण पुढं सरकायचं आहे. सर्वात शेवटची बाजू आपण आधी काढू, जी अखंड आहे.
50 मिलीमीटर रुंदीची शेवटची बाजू. त्यानंतर रिब जी आहे, जो तिरका पृष्ठभाग जो बारीक 10 मिलीमीटर रुंदीचा आहे, तो तिरका पृष्ठभाग या आपण केलेल्या मार्किंगनुसार आपण इथं फिकट रेषा काढायची. त्यानंतर सेंट्रल लाईनचं मार्किंग आपण केलेलं आहे, तिथं सेंट्रल लाईन आपण सलग काढून टाकली तर हरकत नाही, फक्त काम करताना अतिशय अचूक समांतर गुण्यापट्टीचा वापर करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण ही सेंट्रल लाईन टाकून घेऊया. मोठी डॅश नंतर छोटी डॅश, एकसारख्या डॅश त्याच्यामध्ये अंतर एकसारखं सोडायचं आणि वस्तूच्या बाहेर परत त्या सेंटर लाईन काढायची. यानंतर पुन्हा त्या रिबची दुसरी बाजू जी आहे, जी पुन्हा त्या सेंटर लाईनपासून 5 मिलीमीटर अलीकडे आहे, ती त्याच्यासाठीच आपण आवश्यक ते मार्किंग या 20 अंतरावरून आवश्यक ते मार्किंग या केलेल्या खुणेवरून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला टॉपसाठी आवश्यक त्या सगळ्या रेषा प्रोजेक्शन रेषामध्ये तयार झालेल्या आहेत. आता आपण आवश्यक त्या रेषा ठळक करूया. प्रश्नाकडे पुन्हा पाहिलं तर लक्षात घ्या, ही प्रथम रेषा आपल्याला जी आडवी आहे ती इथं पूर्ण रुंदीनं स्पष्ट दिसणार आहे, त्यामुळे ते आपण पूर्ण रुंदीनेच काढू. तशाच पाठीमागं जो उभा पृष्ठभाग दिसतो त्याच्यावरती जो आयताकृती पृष्ठभाग दिसतो त्या रेषा पण आपल्याला इथं वरून स्पष्ट दिसत आहेत, त्यामुळे त्या रेषा पण आपण इथं स्पष्ट करून टाकू. पूर्ण रुंदीनं आहेत त्या अशा पद्धतीने. आडवी बाजू पण दोन्ही बाजू कडेच्या ह्या पूर्ण रुंदीनं आहेत, त्यामुळं त्याही आपण इथं आता स्पष्ट म्हणजे ठळक करून घेऊ. तसंच या बाजूची शेवटची. आता आपल्यासमोर शिल्लक काम इतकंच राहिलेलं आहे की हा जो तिरकी रीब आहे ती टॉफीमध्ये कशी दिसते, तर एक अरुंद अशी पट्टी 10 मिलीमीटर रुंदीची आहे, ती कुठून कुठंपर्यंत आहे, तर इथं फ्रंट व्ह्यूमध्ये पाहिलं तर त्याचा स्टार्टिंग पॉईंट हा आहे, इथून ती कुठंपर्यंत आहे, एंड पॉईंट हा आहे, इथंपर्यंत ती मार्किंग आपण घेतलेलं आहे.
ही त्याची लांबी झाली आणि रुंदी आपण 10 मिलीमीटर सेंटर लाईनच्या पलीकडे 5 अलीकडे 5 टाकलेली आहे. आता तेवढाच भाग आपल्याला स्पष्ट करून घ्यायला लागेल. आणि हा तिरका भाग सपाट रेषेवर जिथं टेकतो तिथंही एक कडा निर्माण होत्या. तो सलग पृष्ठभाग न राहता इथं येऊन तो तिरका पृष्ठभाग इथून इन्क्लाइन होतो, तिथंही एक कड म्हणजे कडा निर्माण होते. त्यामुळे ते आपल्याला सरळ रेषेत तिथं दाखवणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी आपला टॉप व्ह्यू पण पूर्ण होतो आहे. मग आता आपण काय करायचं आहे, तर आता इथून पुढे आपण साईड व्ह्यू करायचा आहे. साईड व्ह्यूसाठी आपण लक्ष द्या चांगलं की ह्या ज्या रुंदीच्या बाजू आहेत त्या एक्स वाय अक्षावरती आपण प्रक्षेपित केलेल्या आहेत. ज्यावेळी या रेषा काढल्या मार्किंगच्या रुंदीच्या त्याचवेळी आपण त्या वाय अक्षापर्यंत घेतलेल्या आहेत. मग नसेल घेतल्या तर त्यावेळी घ्यायच्या आणि एक्स आणि वाय अक्षाच्या छेदबिंदूवरून वाय अक्षावरील ही जी मापं आहेत ती आपण एक्स अक्षावरती पाठवायची आहेत या पद्धतीने. वाय अक्षावरून एक्स अक्षापर्यंत एक्स वाय रेषेच्या छेदबिंदूतून ही मापं आपण फिरवायची आहेत कंपासच्या साहाय्यानं आणि त्यानंतर ही मापं खालील साईडच्या जागी आपण लंबरेषेत घ्यायची आहेत. त्यासाठी पुन्हा आपण सरळ पट्टी आणि गुण्याचा वापर करू. वाय अक्षाला समांतर गुण्या जुळवून घेऊ आणि मग ही एक्स अक्षावरती आलेली मापं आपण खाली आपल्याला आवश्यक आहे ती घ्यायची आहेत. अशा पद्धतीने साईड व्ह्यूमध्ये सुद्धा आपल्याला आवश्यक त्या सगळ्या उभ्या आडव्या रेषा झालेल्या आहेत. आता आवश्यक तेवढ्या आपण रेषा ठळक करायची आहेत. आता हा साईड व्ह्यूकडून आपण पाहिला असता जो पृष्ठभाग आपल्याला दिसतोय सुरुवातीला तो एक रेक्टँगल पृष्ठभाग आहे. सर्वात खालील बाजूस फ्रंट व्ह्यूमध्ये पहा, खालील बाजूस 20 उंचीचा, तो टॉप व्ह्यूमध्ये आपण बघितला तर इथून इथंपर्यंत म्हणजे पूर्ण रुंदीचा आहे, म्हणजे ह्या पूर्ण रुंदीचा तो पृष्ठभाग आहे. तो आपण इथं आता स्पष्ट करूया.
या दोन रेषा दिसतील, उभ्या रेषा आपण काढू नंतर. तसंच हा जो वरील पृष्ठभाग आहे तो देखील पूर्ण लांबीत आहे, टॉप व्ह्यूमध्ये आपल्याला दिसतो, फ्रंट व्ह्यूमध्ये त्याची उंची ही आहे, या ठिकाणी याची रुंदी पूर्ण आहे, त्यामुळे ही पण पूर्ण रुंदीनं आपण रेषा स्पष्ट करूया. आणि या कडेच्या दोन्ही तशाच आहेत, पूर्ण उंचीनं 60 उंचीनं आहेत, त्या 60 उंचीनं आपण या रेषा काढूया. तर हा सर्वसाधारण ती साडी पूर्ण झाला. फक्त रिबचा हा जो तिरका भाग आहे त्याचं साईडकडून दिसताना अशीच पट्टी दिसणार आहे, जसं आपण वरून पाहतोय तशीच, फक्त तिचं पुन्हा जागा बघायला आपल्याला बघितलं पाहिजे की फ्रंट व्ह्यूमध्ये ती इथून सुरुवात होते, म्हणजे साईडमध्ये तिची इथून सुरुवात होईल, त्याचा अंत फ्रंट व्ह्यूमध्ये इथं होतोय, म्हणजे रिब इथंपर्यंत दिसेल. मग ती रिब आपण काढू आणि सेंटर लाईन काढणं आवश्यक आहे, ती सेंटर लाईन आपण काढूया. सेंटर लाईनच्या पद्धतीनं एक मोठी डॅश, एक छोटी डॅश, एक मोठी छोटी, एकसारख्या डॅश आणि एकसारखं त्यामधलं अंतर आणि वस्तूच्या बाहेरपर्यंत. या सेंटर लाईनच्या या बाजूला, या बाजूला, या बाजूला, या बाजूला हे ड्रॉइंग समान आहे. आता यानंतर काम आहे आपलं मापं देणं. फ्रंट व्ह्यू साईड टॉप आपले कंप्लीट झाले. आता माप देण्यासाठी आपण पाहूया की मापं कुठं आणि कशी पटकन देता येतात. ही प्रोजेक्शन आपण एकमेकात घेतलेली आहेत, म्हणजे लांबीचं प्रोजेक्शन फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये कॉमन आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण लांबीचं माप देऊ शकतो. तसंच त्याच वेळी आपण रुंदीच्या मापासाठी इकडं ही रेषा घेऊ शकतो. थोडंसं अंतर व्ह्यूमध्ये सोडून व्ह्यूपासून काही अंतरावरती आपण या समांतर रेषा मापाच्या काढायच्या आहेत. प्रोजेक्शन रेषा असल्यामुळे कुठंपर्यंत काढायच्या आहेत ते लक्षात येते आपणास, तेवढ्याच काढायच्या आपण या पद्धतीनं. आणि त्याच्या टोकांना आपण आणि किंवा मध्यभागी जिथं हवं तिथं आपण त्याची माप थांबवण्यासाठी त्या ठिकाणी स्टॉपर कम त्याला काटकोनात रेषा द्यायच्या आहेत मापाच्या रेषांना. इथे तसंच हे पहिलं माप, हे दुसरं, हे तीन आणि तिसरं मापाचे शेवट म्हणजे तसंच उंचीचं पाहिलं तर उंची फ्रंट व्ह्यू आणि साईडमध्ये कॉमन आहे, त्यामुळे इथं आपण उंचीला याला समांतर रेषा घेऊ उभ्या रेषेला, आणि फ्रंट व्ह्यूच्या बाजूलाच थोडंसं अंतर व्ह्यूपासून सोडून आपण उभी रेषा काढू. त्यालाही जिथं आपल्याला विभागून मापं द्यायची आहेत त्या त्या ठिकाणी आपण ती मापं देण्यासाठी त्या रेषेला काटकोनात अशा छोट्या रेषा काढायच्या आहेत. आणि त्यानंतर मग हे आपण बाण द्यायचे आहेत आणि तिथं मापं लिहायचे आहेत. हे 20 झालेले. तसंच उंचीची ही मापं इथं 20, इथं रेषेच्या डाव्या बाजूला आणि रेषेला समांतर पद्धतीनं आपण हे माप द्यायचं आहे. पहा, आता पुन्हा मापं द्यायची गरज नाही, हेच 50 आहे तेच इथं आहे, हे जे 40 40 20 आहे तेच इथं आहे, हे जे 20 40 आहे ते ह्या दोन्ही व्ह्यूमध्ये. एवढीच मापं दिली तर पुरेसं आहे. इथून पुढचं काम आपलं आहे ते लेटरिंगचं. लेटरिंगसाठी आपण इथं दोन समांतर फिकट रेषा काढायच्या आहेत, सर्वसाधारणतः 5 मिलीमीटर उंचीच्या, फार दूर रेषा नाहीत काढायच्या, म्हणजे पटकन आपलं लेटरिंग पूर्ण झालं. आवश्यक तेवढ्या रेषा ठेवून बाकीचं आपल्याला खोडता येतं. आणि मग इथं आपण लेटरिंग चालू करायचं. जसे की वरती हा आपला टॉप व्ह्यू आहे. लेटरिंग करताना पण पट्टीचा वापर करूनच अक्षरं काढावीत, सुबक काम होणं आवश्यक आहे. त्यासाठी छोटी पट्टी वापरावी, तिच्या साहाय्याने आपल्याला पटकन पुढं सरकता वगैरे येतं छोट्या कामासाठी. अशा रीतीने या ठिकाणी आपण हा प्रश्न पूर्ण सोडवून पूर्ण झालेला आहे.